स्वाध्याय इयत्ता पाचवी विषय गणित वर्तुळ त्रिज्या व्यास जीवा याविषयी माहिती पाहूया. त्रिज्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची त्रिज्या होय. आकृतीत पी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू असून एम हा वर्तुळावरील बिंदू आहे. रेघ पी एम ही वर्तुळाची त्रिज्या आहे. एका वर्तुळाला अनेक त्रिज्या असतात आणि त्या सर्व त्रिज्या समान लांबीच्या असतात. जीवा वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेघ म्हणजेच वर्तुळाची जीवा होय. आकृतीत एम व एन हे वर्तुळावरील बिंदू आहेत. रेघ एम एन ही वर्तुळाची जीवा आहे. व्यास वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला वर्तुळाचा व्यास म्हणतात. आकृतीत जीवा ए बी वर पी हे वर्तुळ केंद्र आहे, म्हणून जीवा ए बी हा वर्तुळाचा व्याससुद्धा आहे. एका वर्तुळाला अनेक जीवा व अनेक व्यास असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा.